नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? आजचा व्हिडिओ खूप खास आणि इंटरेस्टिंग असणार, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि मी आज इथे आलो आहे दिल्लीमध्ये, जो की euler मोटरने electric commercial सेगमेंटमध्ये गाड्या जे ते लॉन्च केलेले आहे आणि कोणकोणते व्हेरियंटमध्ये ही गाडी तुम्हाला बघायला मिळते, या गाडीमध्ये फीचर्स कोणते देण्यात आलेले, रेंज किती असणार आहे, बॅटरी स्पेसिफिकेशन काय, बॅटरी काय कॅपॅसिटी दिलेली आहे आणि या गाडीची किंमत किती असणार, अशी संपूर्ण डिटेल माहिती देते आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण मराठीमधून बघणार आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती Automobile Marathi. जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा, बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन जे ते तुम्हाला सर्वात आधी येईल. आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की लाईक देखील करत चला. आणि ही गाडी जर बघितली तर हे दोन व्हेरियंटमध्ये आहे. हे जे व्हेरियंट आहे हे 140+ किलोमीटरची रिअल रेंज वाला व्हेरियंट आहे आणि दुसरं जे ते लॉंग रेंजवाला व्हेरियंट पलीकडे तुम्हाला बघायला मिळेल, त्याचासुद्धा व्हिडिओ डेडिकेटेड तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. समोरचा फ्रंटचा लुक जो तुम्ही बघू शकता एकदम सुंदर डिझाईनमध्ये जे येते कंपनीने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे तुम्हाला DRL मिळून जातात आणि LED indicator जे ते या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आणि हेडलॅम्पचा जर सेटअप बघितला तर तो तुम्हाला हॅलोजनमध्ये देण्यात आलेला आहे. आणि ही जर गाडी बघितली तर storm EV जी आहे ती 1250 पेलोड कॅपॅसिटीमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते.
तुम्ही गाडी पासिंग झाल्यानंतर नंबर प्लेट जर तुम्हाला इथे लावायची असेल तुम्ही इथे नंबर प्लेट लावू शकता, जे की ग्रीन नंबर प्लेट इलेक्ट्रिक गाडी असल्यामुळे तुम्हाला बघायला मिळते. त्याचबरोबर ग्लास एरिया विंडशील्ड जर बघितलं तर चांगला मोठा असा देण्यात आलेला आहे, जो की व्हिजिबिलिटीला तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम जो येत नाही गाडी चालवताना देखील. त्याचबरोबर मित्रांनो सेंटरमध्ये तुम्ही बघितलं तर euler मोटर्सची जी बॅजिंग आहे ती क्रोममध्ये तुम्हाला बघायला मिळते. त्याचबरोबर या गाडीमध्ये इलेक्ट्रिक सेगमेंटमध्ये फर्स्ट टाईम कंपनीने जे ते आडास फीचर जे ते इंट्रोड्यूस केलेलं आहे या गाडीमध्ये बघायला मिळेल. पुढे कसं वर्क होतं ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. त्याबरोबर इथे खाली तुम्ही नंबर प्लेट लावू शकता. इथे euler Motors आणि storm EVची बॅजिंग जे ते बघायला मिळते आणि इथे बंपर जो येतो तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये जो तो बघायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो आता आपण या गाडीचा जो येतो साईड लुक बघूया, गाडी साईडने दिसायला जी येते कशी येते. मित्रांनो या गाडीचा साईड लुक जो आहे तो तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. डोर हँडल जे आहे ते तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये इथे मिळून जातात. त्याचबरोबर गाडीचे दरवाजा जो आहे तो तुम्हाला लॉक करायचा असेल इथनं तुम्ही चावी लावून लॉक देखील करू शकता. इथे तुम्हाला ग्राफिक जे ते euler मोटरचं euler storm EV याचं ग्राफिक जे ते एक चांगल्या प्रकारे बघायला मिळतं. त्यासोबतच इथं बघितलं तर powered by arc reactor 200 technology जी येते या गाडीमध्ये बॅटरीसोबत देण्यात आलेली, त्याची बॅजिंग जी आहे तुम्हाला इथे बघायला मिळते. इथे जर तुम्ही बघितलं तर अपोलो कंपनीचे टायर तुम्हाला इथे मिळून जातात. तसंच टायर साईज जर बघितलं तर 185 R14 LTचे टायर जे आहेत ते इथे गाडीमध्ये देण्यात आलेले आहेत, म्हणजे 14 इंचेचे टायर जे आहेत तुम्हाला इथे मिळून जातात. फ्रंटला तुम्हाला जर बघितलं तर ब्रेकिंग परफॉर्मन्स बघितलं तर फ्रंटला मला या गाडीमध्ये डिस्क ब्रेक देण्यात आलेला आहे आणि रिअरला जे ते ड्रम ब्रेकचा यूज करण्यात आलेला आहे. त्यासोबत इथे तुम्हाला इंडिकेटर जे ते या ठिकाणी इथे मिळून जातो. त्याबरोबर मित्रांनो या ठिकाणी या गाडीमध्ये जर सस्पेन्शन बघितलं तर लिफ्ट स्प्रिंग सस्पेन्शन म्हणजेच पाटे सस्पेन्शन जे तुम्हाला या ठिकाणी इथे बघायला मिळतं, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि सस्पेन्शन फ्रंटला जर इथे तुम्ही बघितलं तर 3 parabolic leaf spring suspension with hydraulic shock absorber इथे तुम्हाला मिळून जातो. त्याबरोबर एक स्पेअर बॅटरी जी आहे तुम्हाला या साईडला इथे मिळून जाते आणि मागचा जो हौदा किंवा लोड बॉडी आपण म्हणतो ती तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघू शकता.
त्याचबरोबर मित्रांनो गाडीच्या डायमेन्शन बद्दल बोलायचं झालं तर गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स जो येतो 175 mm इतका आहे. ट्रॅक विड्थ बघितलं तर 1320 mm इतके आहे. गाडीचा व्हीलबेस जो येतो 2170 mm इतका आहे आणि गाडीची जी लेंथ आहे ती 4125 mm आणि हाईट जी आहे ते 2685 mm इतकं आहे. आणि यामध्ये हे जे कंटेनर जर बघितलं तर 260 क्युबिक फीट आणि 220 क्युबिक फीट ऑप्शनमध्ये अवेलेबल आहे आणि लॉंग रेंजमध्ये 330 क्युबिक फीटचा कंटेनर जो तो तुम्हाला बघायला मिळतो आणि लॉंग रेंजमध्ये 10 फूटचा लोड डेक एरिया मिळून जातो. आणि नॉर्मल वेरियंटमध्ये जर बघितलं तर 8.2 फूट इतका लोडिंग डेक एरिया जो आहे तो या गाडीमध्ये दिलेला आहे. त्यामुळे गाडीचं कर्व वेट जर बघितलं 1350 किलो आहे आणि GVW जो आहे तो 2600 किलो इतका दिला. सर्टिफाईड पेलोड कॅपॅसिटी बघितली तर ती आहे 1250 किलो इतकी.
पाठीमागे आल्यानंतर तुम्हाला इथे सुद्धा अपोलो कंपनीचे टायर मिळून जातात, जे की चांगल्या क्वालिटीचे आहेत. इथे मड फ्लॅप जे ते तुम्हाला बघायला मिळून जातात.
आणि मागच्या साईडला आल्यानंतर मागचं जे सस्पेन्शन आहे या गाडीमध्ये ते आहे 8 semi elliptical leaf spring suspension with hydraulic shock absorber जे इथे देण्यात आले. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. इथे euler मोटरचे ग्राफिक जे ते स्टिकरिंग वगैरे एक चांगल्या प्रकारे करण्यात आलेले आहे आणि तुम्ही पूर्ण लोड बॉडी जी आहे ती अशा प्रकारे बघू शकता. यामध्ये सिटिंग कॅपॅसिटी D+1 देण्यात आलेली आहे. बरोबर मित्रांनो, हा जो कंटेनर तुम्ही बघत आहात ह्या कंटेनरची जर लांबी, रुंदी आणि हाईट बघितली तर 2547 mm लांबीला आहे, रुंदीला जर बघितलं तर 1538 mm इतके आहे आणि हाईटला जर बघितलं तर 1900 mm इतकी हाईटला कंटेनर जी आहे ते देण्यात आलेली मागची लोड बॉडी. आणि यामध्ये क्युबिक फीटमध्ये जर बघितलं तर 260 क्युबिक फीट इतका हा कंटेनर मागचा मिळतो. टोटल कर्व वेट जे आहे ते 1350 किलो इतके आहे आणि ग्रॉस व्हेकल वेट जर बघितलं तर ते 2600 किलो इतकं देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मागचा कंटेनर तुम्हाला एकदा मी दाखवतो. मागचा कंटेनर जर बघितलं तुम्ही अशा प्रकारे बघू शकता. इथे तुम्हाला euler मोटरचे ग्राफिक जे ते बघायला मिळतं आणि एवढा स्पेस जो आहे तो तुम्हाला इथे मिळून जातो. आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही 1250 किलो पेलोड सर्टिफाईड जो येतो कंपनीने सांगितलेला आहे तो इतका या गाडीमध्ये तुम्ही बसू देखील शकता. त्याचबरोबर पाठीमागे जे टेल लॅम्प आहे ना ते LEDमध्ये देण्यात आलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी ग्रीन नंबर प्लेट लावण्यासाठी कंपनीने जागा दिलेली आहे. इथे सुद्धा तुम्हाला euler मोटरची स्टॉर्म EVची बॅजिंग जे ते बघायला मिळेल. त्याचबरोबर टेल लॅम्पचं डिझाईन जे ते एकदम चांगल्या क्वालिटीचे दिले आहे. पाठीमागे तुम्हाला 8 पाटे सस्पेन्शन इथे मिळून जातात. आणि या गाडीमध्ये मोटर आणि बॅटरी जे ते आता स्पेसिफिकेशन आपण बघूया. मोटर आणि बॅटरी देखील या गाडीमध्ये चांगल्या टाईपची देण्यात आलेली.
त्यामध्ये गाडीची बॅटरी जी आहे ते फुल चार्ज होते. त्याचबरोबर नॉर्मल जे व्हेरियंट आहे TR variant जे की 140+ किलोमीटरची रेंज आहे, त्यामध्ये सुद्धा 3.3 किलोवॅटच्या ऑनबोर्ड चार्जर सोबत 6 तास लागतात बॅटरी फुल चार्ज होण्यासाठी आणि 6.6 किलोवॅटच्या चार्जरने जर केलं तर 4 तासात बॅटरी फुल चार्ज होते. आणि TR व्हेरियंटमध्ये जर बघितलं तर नॉर्मल व्हेरियंट जे आहे त्यामध्ये DC fast चार्जिंगने तुम्ही 30 मिनिटामध्ये गाडीची बॅटरी जी आहे ते 100 किलोमीटर जाऊ शकते, एवढी बॅटरी जी आहे ते तुम्ही चार्ज देखील करू शकता. त्याचबरोबर गाडीचा या साईडचा लुक जो आहे तो तुम्ही बघू शकता. यावरती डोरवरती जर बघितलं तर euler storm EVचं ग्राफिक चांगल्या प्रकारे करण्यात आलं. डोर हँडल तुम्हाला ब्लॅक कलरमध्ये इथे मिळून जातात. साईड व्ह्यू मिररची क्वालिटी देखील चांगली दिलेली आहे. यामध्ये ऑप्शन बघितलं तर pickup van, high deck, delivery van असे बरेचसे ऑप्शन जे ते गाडीमध्ये तुम्हाला कंपनीने दिले आहे.
पण या गाडीचं जे ते इंटेरियर बघूया. चावी जर बघितल्या गाडीच्या तर 2 चाव्या जे ते इथे मिळून जातात. मध्ये जर तुम्ही डोर उघडले तर इथे तुम्हाला डोर अनलॉक जे ते तुम्ही अशा प्रकारे इथे करू शकता. ग्रॅब हँडल जे ते तुम्हाला इथे मिळून जातं. त्यासोबतच डोर उघडायचं असेल तर मधनं तुम्ही इथनं उघडू शकता. विंडो जी आहे ती मॅन्युअली ॲडजस्ट करायची. हेडलाईट मिळून जाते. इथे euler मोटरचा लोगो जो तो बॅजिंग जिथे तुम्हाला बघायला मिळते. इथे हॉर्न जे ते अशा प्रकारचं आवाज करता लाऊड देखील आहे. त्याचबरोबर वायपरचे कंट्रोल जे तुम्हाला इथे मिळून जातं. आणि इथे जर स्पीडोमीटर बघितलं तर फुल्ली डिजिटल स्पीडोमीटर देण्यात आलेलं आहे. लेफ्ट अँड राईटचे इंडिकेशन तुम्ही इथं बघू शकता. वॉर्निंग इंडिकेटर जे तुम्हाला या साईडला इथे मिळून जातात. इथे तुम्ही डिजिटल स्पीड बघू शकता. ओडोमीटर इथं आहे. बॅटरी किती पर्सेंट चार्ज आहे, 45% बॅटरी जी आहे ते चार्ज ते बघणार. इको मोडमध्ये आहे सध्या. डिजिटल क्लॉक इथे मिळून जाते. अशा प्रकारे डिजिटल स्पीडोमीटर जो होतो या गाडीमध्ये इथे देण्यात आला. डॅशबोर्डची क्वालिटी बघितलं तर ती देखील एक चांगल्या प्रकारची देण्यात आली. इथे तुम्हाला लॉकेबल ग्लोबॉक्स मिळून जातो. सेंटर कन्सोलमध्ये जर बघितलं तर सेंटर कन्सोलमध्ये सगळ्यात चांगल्या गोष्टी जे ते फीचर जे आहेत ते बरेच दिलेले आहेत. इथे तुम्हाला 10 इंचाचा टचस्क्रीन इन्फोटेनमेंट सिस्टीम मिळून जाते, टचस्क्रीन मिळून जाते जी की टच आहे. इथे बरेचसे फीचर देण्यात आलेले. इथे क्लॉक बघू शकता. इथे सेटिंग आहे. सेटिंगमध्ये तुम्ही ब्राईटनेस, डेट वगैरे कमी जास्त करू शकता. ते तुम्ही व्हिडिओज बघू शकता. त्याचबरोबर या इथे क्लिक केल्यानंतर यूट्यूब, गेम्स वगैरे, व्हॉट्सअप कनेक्ट करून व्हॉट्सअप इंटिग्रेशन जे ते देण्यात आलेलं आहे. त्यासोबतच प्रीलोड लायब्ररी म्हणजे म्युझिक वगैरे जे ते इथे देण्यात आलेले आहे. त्यासोबत ब्लूटूथने कनेक्ट देखील करू शकता. आणि इथे होम बटन देण्यात आलेले आहे. इथे फोन कनेक्ट करू शकता, म्युझिक प्ले करू शकता. इथे तुम्हाला वॉर्निंग काय असेल ते बघायला मिळते आणि गाडी कोणत्या मोडमध्ये आहे ते तुम्ही इथे बघू शकता. आणि त्यासोबतच इथे बॅटरी किती पर्सेंट आहे ते बघू शकता. नॅव्हिगेशन देण्यात आलेलं आहे जे की चांगली गोष्ट आहे. त्यासोबतच इथे नॅव्हिगेशनवर क्लिक केलं तुम्हाला नॅव्हिगेशन इथे मिळून जातं. Connectivity, FM radio, USB, aux cable असे बरेचसे फीचर जे आहेत ते या गाडीमध्ये दिलेले आहे. महत्त्वाचं म्हणजे या गाडीमध्ये तुम्हाला नाईट विजन टेक्नॉलॉजी जी आहे ते देण्यात आलेली, ती काय आहे ती एकदा मी तुम्हाला सांगतो. वरती इथे डॅश कॅम देण्यात आलेला आहे आणि इथे जेव्हा तुम्ही गाडी जेव्हा चालवत असता तेव्हा समोरचा व्ह्यू जो आहे तो प्रॉपरली नसतो किंवा कॉर्नरिंग वगैरे तुम्हाला करायचं असेल, रस्ता प्रॉपरली जर व्हिजिबल जर दिसत नसेल तर इथे नाईट विजन टेक्नॉलॉजी जे देण्यात आलेले. पुढे तुम्हाला 3 रायडिंग मोड्स जे ते मिळून जातात. पहिला जो इथे रेंज मोड आहे जो की इको मोड आहे, त्यानंतर थंडर मोड देण्यात आलेला आहे आणि तिसरा जो आहे तो रायनो मोड जो आहे तो देण्यात आलेला आहे. इथे तुम्हाला नॉब मिळून जातो जो की तुम्ही इथनं रिव्हर्स घेऊ शकता, न्यूट्रल करू शकता. आणि इथे ही 3 मोड जे आहेत ते या साईडला बघायला मिळतात जे की तुम्ही अशा प्रकारे चेंज करू शकता. त्यासोबत इथे USB port जो तो मिळून जातो जो की तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो चार्ज देखील करू शकता. आणि इथे सुद्धा एक USB port मिळून जातो. त्याचबरोबर ह्या नॉबला जर तुम्ही प्रेस केलं तर व्हॉल्यूम तुम्ही कमी जास्त देखील करू शकता. आणि स्क्रीन जे ते चांगले देणार, 10 इंचाची स्क्रीन तुम्हाला डिस्प्ले जे होतो इथे या गाडीमध्ये बघायला मिळतो आणि खूप चांगलं आहे आणि फीचर्ससुद्धा गाडीमध्ये चांगले दिलेले.
त्याचबरोबर मित्रांनो, या Euler Storm EV मध्ये सेफ्टी फीचर बघितलं तर load sensing valve, proportionate valve दिलेला आहे, रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टीम मिळून जाते, ॲडव्हान्स सस्पेन्शन दिलेले आहे, industry first 4 mm armoured chassis मिळून जाते 4 mm थिकनेसची, ॲडास सिस्टीम देण्यात आलेली जे की ॲडव्हान्स ड्रायव्हर असिस्टंट सिस्टीम आपण म्हणतो, front collision alert, night vision technology, त्याचबरोबर डॅश कॅम देण्यात आलेला आहे, इंडस्ट्री फर्स्ट डिजिटल लॉक देण्यात आलेला आहे, live CCTV, anti theft lock, power steering, roll assist bar, Front collision warning, reverse and front camera, hill hold assist, tyre pressure management, vehicle tracking, fleet management, live camera feed असे बरेचसे सेफ्टी फीचर गाडीमध्ये देण्यात आलेली. गाडीची टॉप स्पीड जी आहे ते 70 किलोमीटर पर आवर इतकी आहे. गाडीची रेंज जी आहे ते TR व्हेरियंटची रिअल रेंज 140 प्लस किलोमीटर आहे आणि लॉंग रेंज व्हेरियंटची जर रेंज बघितली तर 200 प्लस किलोमीटरची देण्यात आलेली. त्याचबरोबर फीचर भरपूर देण्यात आले. आपला डेडिकेटेड व्हिडिओ जे आहे ते या व्हेरियंटचा लवकरच तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवरती मराठीमध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या storm ev या गाडीची जर किंमत बघितली तर एक शोरूम किंमत स्टार्टिंग जे TR variant आहे 140 प्लस किलोमीटर रेंज असणार, त्याची एक शोरूम किंमत 8,99,999 रुपये इतकी आहे. आणि जे top variant LR long variant आहे त्याची किंमत एक शोरूम जी आहे ते 12,99,999 रुपये इतके. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.